आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
इटलीतून हद्दपार केलेली केमिकल मिटेनी ही कंपनी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड लोटे एमआयडीसी येथील लक्ष्मी ऑर्गॅनिक्स या कंपनीमध्ये सुरू करण्यात आली असल्यामुळे या कंपनी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जन आंदोलन उभारले जाईल असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम यांनी दिला आहे.
बघा, काही दिवसापूर्वी वृत्तपत्रातनं आणि आंतरराष्ट्रीय मीडियामधनं एक माहिती समोर आलेली आहे. इटाली इटलीमध्ये मिटेनी या एस सी पी ए नावाची जी कंपनी होती, जी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अतिशय त्या ठिकाणच्या लोकांना घातक अशी ठरलेली होती, तिकडच्या लोकांचं जनजीवन, आरोग्य सगळं विस्कळीत करणारी ती कंपनी, आणि त्या कंपनीला इटलीच्या शासनाकडून दोषी ठरवण्यात येऊन त्याच्यावर न्यायालयीन कारवाई झाली, दंडात्मक कारवाई झाली आणि ती कंपनी त्या ठिकाणी बंद करण्यात आली. अशी कंपनीची यंत्रसामुग्री आपल्या इथं कोकणात आल्याची माहिती मिळालेली आहे, खेडमधल्या लोटे परिसरामध्ये, आणि लक्ष्मी कंपनीच्या ऑर्गनाईज कंपनीच्या नावानं ती त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि मग ज्या कंपनीला इटालीसारख्या देशातनं पर्यावरणाच्या विरोधातली घातक कंपनी म्हणून बंद करण्यात आली आणि ती कंपनी जेव्हा अचानकपणे आपल्या इथे येऊन कोकणाचा हा ऱ्हास करण्यासाठी जी कंपनी येऊ घातलेली आहे ती कंपनी इथे येऊ नये आणि त्या कंपनीच्या बाबतीतली अधिकच सुस्पष्ट माहिती ही उपलब्ध व्हावी यासाठी या बाबतीतलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. या कंपनीकडे जर डोळेझाक करून कंपनी वाचवण्यासाठी किंवा कंपनी आमच्यावर लादण्याचा प्रयत्न जर होणार असेल तर आम्ही कोकणवासी आहे तो प्रयत्न लो जनआंदोलनातनं हाणून पाडू हा इशारा या वतीनं आम्ही देण्यात आलेलो आहोत. एकामागून एक रासायनिक प्रकल्प कोकणात आणून कोकण म्हणजे काय प्रयोगशाळा आहे का आणि कोकणातलं नागरिक हा काय उंदरा मांजरांचं जीवन जगतो का की ज्याच्यावर सातत्याने प्रयोग केले जातात, या प्रकार ह्या मानबद्दल चीड या कोकणवासियांच्या मनामध्ये निश्चितपणे आहे. याची नोंद शासनाने घ्यावी असं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी यासाठी आग्रही आहोत की ही कंपनी तातडीनं बंद करण्यात यावी.
जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी श्री विश्वजित गाताडे यांच्याकडे या कंपनीला आमच्या पक्षाचा विरोध असून सदर कंपनी तात्काळ बंद करावी, अन्यथा कंपनीच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरावे लागेल असे निवेदन इशारा देण्यात आलाय.
हे करून पाठवले असेल तिथे आपल्याकडे कंपनी येतेच कशी, आलीच कशी? या मागे सुनील भाई इकडे, हा या इकडे.
आहे आहे.
Okay okay yes.
कोकणवासियांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. कुठलीही रासायनिक कंपनी असेल तर प्रयोगशाळा म्हणून कोकणाचा उपयोग करते, पण तर त्याची पूर्णपणे माहितीच उपलब्ध होत नाही आहे. नेमकी स्पष्ट भूमिका काय आहे ती जरा व्हायला पाहिजे.
त्याची जनसुनावणी किंवा असं पर्यंत आपण पोहोचवा.
हा बोल.
सर, आणि एवढी मोठी मशिनरी इटलीमधून इंड
ओके.
हो, ती
भारतामध्ये आली, ती काय अशी अं, चुकीच्या मार्गे मार्गाने नाही ना आली?
हा कशी आली हवेने?
Without permission it is not possible ना.
कारण फार मोठा संशयास्पद असं वातावरण. येऊ
चलो, ओके ओके, धन्यवाद.
खुर्ची घेतो ना खाली.
यावेळी चिपळूण तालुका प्रमुख श्री बळीराम गुजर, उपतालुका प्रमुख श्री विजय देसाई, सुभाष रहाटे, महिला विधानसभा क्षेत्र संघटक सौ सायली पवार, माजी नगरसेविका सौ रशिदा गोदड, माजी सरपंच सौ अनिशा नागवेकर, नगरसेविका सौ फौजिया मुजावर, उपशहर प्रमुख श्री नितीन तळेकर, सलील डाफळे, विभाग प्रमुख श्री अजित गुजर, श्री नयन साळवी, मयुरेश पाटील, शशिकांत बारगोडे, तन्वीर मुजावर, संदेश भिसे, उपविभाग प्रमुख श्री सचिन सावंत देसाई, दिलावर गोदड, शहानवाज काझी, राजेंद्र सुर्वे, शांताराम गुरव, माजी शाखा प्रमुख श्री विनायक वास्कर आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.